होटगीच्या रेणुकादेवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या मंडपात पूजा कोळी या प्रबोधन करणाऱ्या रांगोळ्या काढत आहेत.
नवरात्र उत्सवामध्ये रांगोळीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम पूजा कोळी या रांगोळी आर्टिस्ट करीत आहेत. पूजाचं एम कॉम पर्यंत शिक्षण झालं आहे. गेली चार ते पाच वर्षापासून होटगीच्या रेणुकादेवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या मंडपात सलग नऊ दिवस सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या काढत असते. आतापर्यंत तिने मोबाईल वापराचा अतिरेक, हुंडाबंदी, मुलींची सुरक्षा, आई वडिलांचा सांभाळ, राष्ट्रीय एकात्मता, स्त्री पुरुष समानता, पुलवामा हल्ला यांसारख्या अनेक सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या रेखाटल्या आहेत. केवळ माध्यमच समाज प्रबोधन करू शकतात असे नव्हे, तर रांगोळीसारख्या कलेच्या माध्यमातून देखील समाज प्रबोधन करता येतं, हे पूजानं रांगोळीच्या माध्यमातून दाखवले. पूजाला मेहंदी आणि रांगोळी काढण्याचा छंद आहे. संदेश देणारी एक रांगोळी काढायला किमान तीन तास लागतो. सोबतीला मैत्रिणी असल्यास दीड तासात काम होते. भाग्यश्री आणि वर्षा या मैत्रिणी रांगोळी काढण्यासाठी हातभार लावत असल्याचे पूजाने सांगितले.